नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आज मी ड्युटीवरून येतानाच बाजारातनं बोंबील मासा आणला होता आणि हा बोंबील मासा मी माशावाल्याकडूनच स्वच्छ करून आणला होता. तर आता घरी आल्यानंतर मी या बोंबील मासा स्वच्छ धुवून घेणार आहे. आता सध्या हिवाळा चालू आहे, तर हिवाळ्यामध्ये मच्छीच्या दुकानामध्ये खूपच गर्दी होत आहे मासे घेण्यासाठी. बोंबील मासा गरम असल्यामुळे थंडीमध्ये आपल्या शरीराला ऊब देते. हिवाळ्यामध्ये बोंबील मच्छी खाणे खूप फायदेशीर असते, कारण मच्छी गरम असल्यामुळे आपल्या शरीराला ऊब देते. शरीराचे तापमान संतुलित ठेवण्यासाठी मदत होते आणि प्रोटीन्स भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे स्नायू पण मजबूत होतात आणि कमजोरी दूर होते. असे भरपूर फायदे आहेत बोंबील मच्छी खाण्याचे. आणि बोंबील मासा खाल्ल्याने आपल्या मासामध्ये ओमेगा-3 फॅटी असल्यामुळे आपल्या मेंदूसाठी पण खूप उपयुक्त आहे. केसांच्या, डोळ्यांच्या आणि त्वचेच्या आरोग्यासाठी पण खूप फायदेशीर आहे मासे. तर मासे हे सर्वांनी खाल्लेच पाहिजे. तर सर्वात प्रथम मी इथे मासे 2 ते 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं. मासे धुण्याआधी मी माशामध्ये थोडंसं मीठ आणि लिंबू टाकून घेतलं होतं, त्यामुळे वास येणार नाही. बाजारातून मासे घेताना थोडी काळजी घ्या, नेहमी ताजी आणि स्वच्छ मच्छी घ्या. तर बघा, इथे 4 ते 5 पाण्याने मी मासे स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि आता चला याच्यासाठी आपण मसाला काढून घेऊ. तर बघा, इथे मी मसाले काढून घेतले आहे आणि आता हे मसाले नीट व्यवस्थित भाजून मिक्सरमधून काढून घेणार आहे. मिक्सरमध्ये सर्व मसाले टाकून मस्त बारीक पेस्ट करून तयार घेतली आणि इथं बघा मी गरम मसाला, हळद आणि लाल तिखट घेतलेला आहे. तर इथे कढई गरम होण्यासाठी ठेवली आणि कढई गरम झाल्यानंतर मी 3 ते 4 पळी तेल टाकून घेतलं आणि तेल गरम झाल्यानंतर इथं मी लाल तिखट, गरम मसाला आणि हळद तेलामध्ये टाकून छान असं मिक्स करून घेतलं. तर इथे मिक्सरमध्ये दळलेला मसाला मी छान मस्तपैकी तेलामध्ये तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहे.
मसाला परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. तर याला पण मस्त मिक्स करून घेतलं आणि तेल सुटेपर्यंत आता याच्यावरती थोडंसं झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेव. तर भाजीमध्ये थंड पाणी न टाकता गरम पाणी टाकलं पाहिजे. गरम पाणी टाकल्यामुळे आपली भाजी चविष्ट होते. तर बघा इथं कढईवरती मी झाकण ठेवलं होतं आणि त्या झाकणामध्ये थोडंसं पाणी टाकलं. पाणी गरम झाल्यानंतर हे पाणी मी कढईमध्ये ओतून दिलं. तर आता हे बघा आपल्याला जितकं, तर बघा आपल्याला जितका रस्सा पाहिजे तितकं भाजी बन. बोंबील मासा हा खूप गुळगुळीत असतो, त्याच्यामुळे जास्त शिजवायचा नाही आहे मासा, कारण त्याच्यामुळे तो मासे तुटू शकतात. 10 ते 15 मिनिट हा रस्सा उकळल्यानंतर मी आता याच्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेला बोंबील मासा टाकून घेणार आहे. तर आता हे बोंबील मासे मी परत 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. मासे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर परत याला मी कट केलं आणि परत एकदा 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं. तर बोंबील मासे मी धुतल्यानंतर कट करून घेतले आणि धुतल्यानंतर परत कट करून घेतले. तर बघा इथे हा रस्सा छान मस्तपैकी तरी आलेली आहे.
मम्मीला फोन लाव ग, माझ्या ह्याच्यावर येतोय फोन.
ह्या रस्स्याला छान शिजलेला आहे. तर आता या गॅसची मी थोडीशी फ्लेम कमी करते आणि याच्यामध्ये बोंबील मासा टाकून देते.
हा, मला.
तर बोंबील मासे हे जास्त शिजवायचे नसतात, कारण जास्त शिजवले तर ते गाळा होतात. तर याला 5 मिनिटच शिजू द्यायचं आहे. तर बघा आता हा आपला बोंबील मासा तयार आहे आणि याच्यावरून मी थोडीशी कोथिंबीर घालून घेतली. तर बघा किती छान आणि मस्त तरीदार आपली बोंबील माशाची भाजी दिसत आहे. तर ही बोंबील मासाची भाजी तुम्ही चपातीसोबत, भातासोबत, भाकरीसोबत खाऊ शकता. तर मला इथं बघा बाजरीची भाकरीसोबत आवडते. तर चला या जेवण करायला. बोंबील मासा रस्सा तयार आहे आणि बाजरीची भाकरी, लिंबू आणि कांदा. व्हिडिओ आवडल्यास like, share, comment. Thank you.